शेतकरी मित्रांनो नमस्कार, अ, मी निलेश चौगुले. आज आपण एका वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर मला तुम्हाला अ, ह्यातून एक दाखवायचा आहे एक रोग. सध्या अ, वांगी असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, याच्यामध्ये स्टेमरॉट नावाचा एक रोग चा प्रादुर्भाव जरा जास्त होत आहे. हे तुम्हाला माझ्यासमोर आता झाड दिसते, ह्या झाडाला त्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर हा स्क्लेरोशियम रोफेसेली नावाच्या बुरशीमुळे अ, हा रोग पिकाला होतोय. तर ह्याच्यामध्ये अ, होतंय काय की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अ, एखाद दुसरं झाड प्लॉटमध्ये तुम्हाला दिसून येईल की त्या प्लॉटच्या मुळाजवळ तुम्हाला एक प्रकारची अशी पांढरी बुरशी तयार झालेली दिसेल. हे तुम्हाला दाखवतोय आता व्हिडिओमध्ये. अ, ह्याच्यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेला अ, ह्या अ, खोडाजवळ एक पांढरी बुरशीजन्य रोग किंवा पांढरी बुरशी वाढल्यासारखी दिसते आणि हळूहळू त्या बुरशीचा हे झाल्यानंतर याची साल पूर्ण निघून येते किंवा ह्या सालीला पूर्ण रोग होतो आणि रोप इथून मोडलं जाते किंवा सोकायला चालू होते आणि इथून ते कट होते. तर ह्याचा हे होण्याचं कारण दोन तीन कारणं आहेत. एक तर जमिनीमध्ये पाण्याचा निचरा जर झाला नाही त्या एका गोष्टीमुळे होऊ शकते. दुसरी गोष्टमध्ये पाणी जर जमिनीमध्ये तुमच्या जास्त वेळ साठून राहिलं तरी सुद्धा अशा प्रकारचा रोग येण्याची शक्यता आहे. त्यानंतर अगोदरच्या पिकाचे अवशेष जर तुमच्या जमिनीमध्ये राहिले असतील किंवा नांगरट करताना, शेताची मशागत करताना जी अवजार आहेत ते अवजार जर अशा प्रादुर्भावग्रस्त प्लॉटमधून जर तुमच्या प्लॉटमध्ये परत नांगरणीसाठी आला असेल तर त्याच्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी होऊ शकतात. किंवा वातावरणामध्ये अचानक झालेला बदल, आर्द्रता वाढलेली आहे वातावरणामध्ये, परत अचानक सूर्यप्रकाश वाढलेला आहे, या गोष्टीमुळे सुद्धा हा स्टेमरॉट नावाचा रोग होऊ शकतोय. तर शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की असा जर रोग तुमच्या प्लॉटमध्ये जर तुम्हाला ह्या पिकामध्ये दिसायला लागला तर तुम्ही ही रोपं उपडून टाकायच्या अगोदर ह्याच्या मुळाशी मिठाचं पाणी ओतायचं आहे. आणि जैविक नियंत्रणासाठी तुम्हाला ट्रायकोडर्मा व्हिरिडी असेल किंवा सिडोमोनास फ्लुरोसन्स असेल यासारख्या जैविक बुरशींचा वापर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि रोगाचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होईल. ज्या शेतकऱ्यांना रासायनिक नियंत्रण करायचं आहे त्यांच्यासाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड आहे, परत थायफ्लुझामाइड सारखं कंटेंट आहे. हे तुम्हाला थायफ्लुझामाइड तुम्ही लिटरला दोन एम एल या प्रमाणात वापरू शकताय, सोबत एक अँटीबायोटिक वापरू शकताय स्ट्रेप्टोसायक्लिन बॅक्टरी प्लस सारखं. त्यानंतर तुम्ही मॅन्कोझेब प्लस मॅटॅलॅक्झिल कॉम्बिनेशन असणारं बुरशीनाशक सुद्धा याला प्रति लिटर पाण्याला दोन ग्रॅम या प्रमाणात वापरून या रोगाचं नियंत्रण करू शकताय. औषध सोडत असताना शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की साधारणतः थोडंसं औषध ह्या खोडावर ओतायचं आहे आणि त्यानंतर मग मुळाच्या बाजूला ओतायचं आहे. अशा पद्धतीने आलटून पालटून ह्या औषधांची जर आळवणी ह्याला केली तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी होण्यास मदत होईल. अधिक माहितीसाठी माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकताय. धन्यवाद.